नमस्कार. मुलांच्या शाळा सुरू झाल्या की मुलांना रोज टिफिनला काय द्यायचं हा प्रश्न सर्वच आईंना पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत ब्रेडचा वापर न करता थंड झाल्यानंतरही मस्त चविष्ट लागणारी पौष्टिक आणि भरपूर भाज्या घालून बनवलेली रेसिपी शेअर करते. 15 ते 20 मिनिटात हा पदार्थ बनवून तयार होतो आणि चवीला इतका भारी लागतो की मुलं आवडीनं खातील आणि रोज टिफिनला हेच बनवून द्यायला सांगतील. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या ठिकाणी आपण जे काही साहित्य वापरतोय ते एकाच वाटीने मोजून घेतलंय, त्यामुळे सुरुवातीलाच साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. त्यानंतर सर्वात आधी इथे मी अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. रेग्युलर पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. आता याच वाटीने मोजून यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊया आणि छान असं याचं पीठ तयार करून घ्यायचं. पीठ थोडंसं रवाळ राहिलं तरीसुद्धा चालेल, पूर्ण बारीक करून घ्यायची काहीही गरज नाही. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतले, छान रवाळ असं पीठ तयार झाले. आता हे तयार झालेलं पीठ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे तयार झालेलं पीठ मी चाळून घेणार नाहीये, जसं तयार झाले तसंच आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळे न चाळताच हे पीठ मी एका भांड्यामध्ये म्हणजे बाउलमध्ये काढून घेतले. आता या ठिकाणी ज्या वाटीने मोजून आपण आधीचं साहित्य घेतलं होतं त्याच वाटीने मोजून यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं. दही जास्त आंबट नसायला हवं, नॉर्मल आंबट असणारं दही या ठिकाणी वापरायचं आहे. आणि त्याच वाटीने यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. तर या ठिकाणी प्रमाण लक्षात ठेवा, तुम्ही रवा बारीक मोठा कोणताही वापरला तरी दही आणि पाण्याचं प्रमाण तुम्हाला तेवढंच लागणार आहे, कारण हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेतलंय. दही आणि पाणी घातल्यानंतर आता हे तयार पीठ यामध्ये गुठळ्या न होता छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, अजिबात याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. तर इथे पहा, सर्व पीठ दही आणि पाण्यामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. छान सिल्की असं याचं टेक्स्चर तयार झाले, बॅटर परफेक्ट तयार झाले, यामध्ये अजिबात गुठळ्या नाही आहेत. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 10 मिनटं हे तयार पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण यासाठी लागणारी पुढची तयारी करून घेऊयात. तर हा पदार्थ आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवतोय आणि भाज्या म्हटलं की मुलं पहिल्यांदा नाक मुरडतात, त्यामुळे यामध्ये जर अशा पद्धतीने तुम्ही भाज्या घातल्या ना तर मुलं अगदी आवडीनं खातील. तर त्यासाठी इथे मी अर्धी शिमला मिरची, 2 हिरव्या मिरच्या, अर्ध गाजर, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक कांदा घेतला आहे. आता या ठिकाणी जर मुलं तिखट खात नसतील तर हिरवी मिरची स्किप करू शकता. तर इथे पहा, सर्व साहित्य मी एकदम बारीक असं चिरून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये पूर्ण बारीक करू शकता किंवा खिसणीने गाजर खिसून घेऊ शकता.
त्यानंतर भाज्या चिरून होईपर्यंत इथे जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं, म्हणजे जे बॅटर तयार केलं होतं ते सुद्धा परफेक्ट सेट झाले, फक्त थोडंसं घट्टसर झाले. त्यामुळे मी याच्यामध्ये इथे मी पाववाटी पाणी घेतले, त्यातलंही अर्धच पाणी यामध्ये घालणार आहे. म्हणजे एक 5 ते 6 चमचे पाणी यामध्ये घालायचं आणि पुन्हा हे बॅटर आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इडली बनवताना जशी बॅटरची कन्सिस्टन्सी असते ना, अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे पहा, पाणी घातल्यानंतर बॅटर मी छान मिक्स करून घेतलं आहे. छान अशी कन्सिस्टन्सी बॅटरची तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये ज्या भाज्या आपण चिरून घेतल्या होत्या त्या घालायच्या. तर इथे पुन्हा सांगते, मी शिमला मिरची, गाजर, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये एकदम बारीक चिरलेली बीन्ससुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता या भाज्या तयार बॅटरमध्ये छान एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या. तर या ठिकाणी आज आपण ब्रेड न वापरता जे पौष्टिक सँडविच बनवतोय ना, ते बनवायचे मी या ठिकाणी तुम्हाला 2 प्रकार सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, सर्व भाज्या मी बॅटरमध्ये छान एकसारख्या मिक्स करून घेतल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालण्यासाठी एक तडका तयार करायचा आहे. तर यामध्ये मी जो तडका घालतीये तो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्या मुलांना नसेल आवडणार, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने मुलांना न सांगता एकदा घालून पहा. हा पदार्थ इतका भारी लागतो की तुम्हालासुद्धा आवडेल आणि मुलांना तर आवडेलच. तर त्यासाठी गॅसवर तडका पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा मोहरी आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने एकदम बारीक चिरून घेतली आहेत ती घालायची. आणि आता मध्यम आचेवरती हे सर्व साहित्य चणा डाळ आणि उडीद डाळ छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चणा डाळ आणि उडीद डाळ छान लालसर होईपर्यंत भाजून घेतली, लालसर झाली की त्याची चवसुद्धा छान लागते. तर इथे पहा, चणा डाळ आणि उडीद डाळ छान अशी लालसर झाली आहे. गॅस बंद करायचा, तयार तडका बॅटरमध्ये घालायचा. तडका बॅटरमध्ये घातल्यानंतर आता बॅटरमध्ये पुन्हा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. तडका बॅटरमध्ये छान एकजीव झाला पाहिजे. तर इथे पहा, तयार तडका बॅटरमध्ये छान एकजीव झालाय, एकसारखा मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा इनो घालायचं. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी त्याच्यावरती 1 चमचा पाणी घालायचं आणि आता इनोसुद्धा या बॅटरमध्ये एकसारख्या डायरेक्शनमध्ये फिरवत छान मिक्स करून घ्यायचा. इनो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, इनो घातल्यानंतर बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मी छान असं मिक्स करून घेतले, फेटून घेतले आणि आपलं सँडविच बनवण्यासाठी परफेक्ट असं बॅटर तयार झाले. आता या ठिकाणी जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, हा पदार्थ बनवण्याच्या 2 पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील पहिली पद्धत म्हणजे इथे मी सँडविच मेकर घेतला आहे.
आणि हे सँडविच मेकर मी मिशोवरून मागवलं होतं. तुम्हालासुद्धा जर हे सँडविच मेकर घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. एकदम स्वस्त हे सँडविच मेकर मिळून जातं. त्यासोबतच तुम्हाला सँडविच कट करण्यासाठी सुरीसुद्धा मिळते. आता या सँडविच मेकरला तेल आणि ग्रीस करून घ्यायचं. तेल लावायचं नसेल त्याऐवजी तूपसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आता जर हे सँडविच मेकर तुमच्याजवळ नसेल तर काय करायचं हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, हे सँडविच मेकर मी दोन्ही बाजूनी तेलाने ग्रीस करून घेतले. आता जे आपण तयार करून घेतलेलं बॅटर आहे ना, ते 1 ते 1.5 पळी या सँडविच मेकरमध्ये घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने या सँडविच मेकरमध्ये ते पसरवून घ्यायचं. आणि हे सँडविच मेकर इतकं भारी आहे, अजिबात जास्त पसारा होत नाही, गॅस तुमचा खराब होत नाही. त्यासोबतच 6 ते 7 मिनिटात अगदी कॅफेमध्ये मिळतात ना तसे कुरकुरीत खुसखुशीत सँडविच बनवून तयार होतात. आणि आपण जो हा पदार्थ बनवतोय म्हणजे ब्रेडशिवाय सँडविच बनवतोय ते सुद्धा छान वरून खुसखुशीत तयार होतं. तर इथे पहा, बॅटर घातल्यानंतर सँडविच मेकर बंद करायचं. अगदी सहज हे बंद होतं. मागच्या बाजूला लॉक आहे, लॉक लावल्यानंतर हे अजिबात उघडत नाही किंवा याच्यातील बॅटर बाहेर येत नाही. आता हे सँडविच आपण तयार करून घेऊया. त्यासाठी गॅस चालू करायचा आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हे सँडविच मेकर अलटीपलटी करायचं आणि ब्रेडशिवाय परफेक्ट सँडविच तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने थोडा थोडा वेळ हे सँडविच मेकर एका बाजूने गॅसवरती पकडायचं, पलटी करायचं, दुसऱ्या बाजूने गॅसवरती पकडायचं आणि असं फक्त 6 ते 7 मिनिटात हे सँडविच तुमचं तयार होतं. तर इथे पहा, एक 6 ते 7 मिनटं झाले आहेत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, सँडविच मेकर अलटीपलटी करत परफेक्ट असं हे सँडविच मी तयार करून घेतले. सँडविच मेकर तुम्हाला मी उघडून दाखवते. पाहताय ना, विश्वाससुद्धा बसणार नाही इतकं हे परफेक्ट सँडविच बनून तयार होतं, तेही ब्रेडशिवाय. त्यानंतर आता हे सँडविच आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. अजिबात सँडविच मेकरला हे चिटकून बसत नाही, अगदी सहज त्यातून मोकळं होतं, म्हणजे वेगळं होतं. तर इथे पहा, परफेक्ट सँडविच तयार झाले. बाजूनीसुद्धा तुम्ही पाहू शकता, तुम्हालासुद्धा विश्वास बसत नाही आहे ना की हा ब्रेड नाही आहे, इतकं परफेक्ट तयार झाले. आता हे ब्रेडशिवाय बनवलेलं सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवते. मधूनसुद्धा तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट आणि जाळीदार तयार होतं. आणि पाहतानासुद्धा तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसतंय आणि चवीलाही तितकंच भन्नाट होतं. आणि अशा पद्धतीने जर मुलांना बनवून दिलं, त्यामध्ये कितीही प्रकारच्या भाज्या घाला, मुलं नाक न मुरडता आवडीनं खातील. आता यासोबत मी मस्त नारळाची चटणी बनवली होती.
तुम्ही हे सँडविच मुलांना टोमॅटो केचपसोबतसुद्धा सर्व करू शकता. टिफिन पॅक करूयात. पाहू शकता परफेक्ट असं हे सँडविच बनवून तयार झालं आहे. तुम्हाला जेवढी बनवायची आहे तेवढी बनवू शकता, फक्त 6 ते 7 मिनिटात बनवून तयार होतात. आता जर हा सँडविच मेकर नसेल तर काय करायचं ते सुद्धा सांगते. तर आपण ज्या तडका पॅनमध्ये तडका तयार केला होता ना, तोच तडका पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवला आहे. आता याच्यामध्ये मी तडका दिला होता, त्यामुळे या पॅनला ऑलरेडी सर्व बाजूनी तेल लागलेलं आहे. पण जर तुम्ही पॅन धुवून वापरत असाल तर पॅन गरम झाला की तेलाने ग्रीस करून घ्या. त्यानंतर 1 ते 1.5 पळी हे मिश्रण या पॅनमध्ये घालायचं आणि मंद आचेवरती झाकण ठेवून हे एका बाजूनी छान असं शिजवून घ्यायचं. एका बाजूनी बॅटर शिजवून घेतलं की झाकण काढायचं आणि पलटी करून घ्यायचं. पलटी केल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं हे सँडविच तयार झाले. आता पुन्हा याच्यावरती जर तुम्हाला हवं असेल तर झाकण ठेवायचं किंवा झाकण न ठेवतासुद्धा मंद आचेवरती दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊ शकता. तर इथे दोन्ही बाजूनी ही सँडविच मी छान असं भाजून घेतलं आहे. आता हे आपण ताटामध्ये काढूयात आणि मधून कट करून तुम्ही हे मुलांना टिफिनला देऊ शकता. तर इथे मी तुम्हाला जर सँडविच मेकर नसेल तर काय करायचं हे सुद्धा सांगितलं आहे, त्यामुळे मुलांच्या टिफिनला एकदा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवून पहा. आणि आजचा हा मुलांच्या टिफिनसाठी बनवलेला खास आणि आगळा वेगळा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.